प्रस्तुत बिहाइंड मराठी वाइब एट संपूर्ण नवनाथ भक्ति अध्याय पहिला या अध्यायामध्ये आपण पाहणार आहोत वजा अवतारांची पूर्वकथा भगवान शंकरांकडून पार्वतींना उपदेश आणि मच्छिंद्रांचा जन्म कसा झाला श्री गणेशाय न महा द्वापर युगाच्या अंती पुढे येणाऱ्या कलियुगात भक्ती महात्म्य वाढवून लोकांचा उद्धार करण्याच्या दृष्टीने द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांनी जो बेत आखला होता तो सर्वांना कळवण्यासाठी त्यांनी एका विशेष सभेचे आयोजन केले होते त्या सभेत अनेक मान्यवर भक्त श्रेष्ठ ऋषी व नवनारायण उपस्थित होते अतिथींचे स्वागत व सत्कार प्रारंभिक गोष्टी पूर्ण झाल्यावर आपले मनोगत व्यक्त केले त्यात कलियुगात अवतार घेऊन कोणी कसे कार्य करायचे ते सविस्तर सांगितले ते म्हणाले नऊ नारायणांपैकी कवींनी मच्छिंद्र हरींनी गोरक्ष अंतरिक्षांनी जालिंदर प्रबुद्धांनी कानिफ पिप्पलायनांनी चरपटी अभि हर्होत्रांनी वटसिद्ध नागनाथ दुमिलांनी भरतरी चमसांनी रेवण व या नावाने प्रकट होऊन नाथ संप्रदायाची स्थापना करून कार्य करावे त्यावेळी इतर ऋषीही अवतार घेऊन कवी तुलसीदास शुकमुनी महाभक्त कबीर होतील महामुनी व्यास जयदेव होतील माझे प्राणप्रिय उद्धव नामदेव होतील भक्तश्रेष्ठ जांबुवंत नरहरी होतील बंधू बलराम पुंडलिक नावाने प्रसिद्ध होतील तर कैलासपती शंकर मी स्वतः ब्रह्मदेव व आदिमाया ही मंडळी निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई या चार भावंडांच्या रूपात प्रकटून कार्य करते यावेळी हनुमंत रामदास तर जनाबाई याप्रमाणे आपण सर्वांनी अवतार घेऊन वाढवायचे आहे ते ऐकून यदू सभेतील सर्वांनी सहमती दर्शवली त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना वंदन करून आमंत्रित सर्व मंडळी आपापल्या स्थानी गेली नवनारायण द्वारकेहून मंदरा चलावर गेले आणि तेथे शुकाचार्यांच्या समाधीजवळ योग समाधी लावून आपापल्या जन्माच्या वेळेची प्रतीक्षा करू लागले कालांतराने पूर्वीच ठरल्याप्रमाणे ते सर्वजण शुकाचार्यांसह ईश या ग्रंथात दिली आहे शंकरांकडून पार्वतींना उपदेश एके दिवशी कैलासावर बसलेले असताना पार्वतींनी शंकरांना आपण ज्या पवित्र मंत्राचा जप करता त्याचा मलाही उपदेश द्या अशी विनंती केली तेव्हा ते पार्वतींसह यमुनातील एकांत स्थानी आले तेथे ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून त्यांना बीजमंत्र सांगितला व म्हणाले माझ्या बोलण्यातून तुम्हाला काय बोध झाला तो तुम्हीच मला सांगा त्यावेळी त्या काही बोलणार तोच यमुनेच्या पाण्यातून शब्द आला सर्वत्र एकमेव अद्वितीय असे ब्रह्मच व्याप्त आहे आता मी तू असे द्वैत राहिलेच नाही ते ऐकून शिवजी पार्वतींना म्हणाले पूर्वी उपरिचर नामक वसु आकाश मार्गे विमानातून जात असता उर्वशी अप्सरेला पाहून कामवासनेने अत्यंत व्याकुळ झाले त्यावेळी ते त्यांचे स्खलित झालेले वीर्य यमुनेच्या पात्रात पडले ते वीर्य एका मत्सीने गिळले त्यामुळे ती गर्भवती होऊन तिच्या गर्भात कवी नारायणांनी संचार केला आता मी तुम्हाला केलेला उपदेश त्यांनी ऐकला असून आपण ऐकलेले शब्द त्यांचेच आहेत त्यानंतर कवीनारायणांना कैलासावर निघून गेले मच्छिंद्रांचा जन्म पुढे काही दिवसांनी मत्सीने तो गर्भ अंड्यासहित यमुनेच्या तीरावरील वाळूत टाकला ते अंडे भक्ष्याच्या आशेने बगपक्ष्यांनी फोडले त्यातून एक दिव्य बालक प्रकट झाले प्रखर उन्हामुळे ते रडू लागले तेव्हा बगपक्षी घाबरून उडून गेले त्यावेळी त्यांचे रडणे ऐकून कामिक नावाच्या कोळ्याने त्यांना आपल्या घरी नेले शारदवता ही त्याची पत्नी तिला मुलबाळ नव्हते म्हणून देवाचा प्रसाद समजून तिने त्यांचा सांभाळ केला त्यांचे मच्छिंद्र असे नाव ठेवले ते पाच वर्षांचे असताना पित्यासमवेत यमुनेवर गेले होते तेथे कामिक जाळ्यात पकडलेले मासे काठावरील वाळूत टाकू लागले पकडलेले मासे मच्छिंद्रांनी टोपलीत भरून ठेवावे अशी त्याची माफक अपेक्षा होती पण तडफडणाऱ्या माशांना पाहून त्यांना दया आले त्यांनी ते मासे पुन्हा नदीत सोडण्यास सुरुवात केले ते पाहून संतापलेल्या कामिकाने त्यांच्या तोंडात चपराक मारली व हा शहाणपणा करायला कोणी सांगितले करून पोटात भिक्षांना घालणार आहात काय असे म्हणून तो पुन्हा मासे पकडण्यास तेव्हा दुसऱ्याचे जीवित हरण करून जगण्यापेक्षा दोषरहित भिक्षांना खाऊन राहिलेले बरे असा विचार करून ते आपल्या धर्मपित्याची नजर चुकवून पळाले पुढे ठिकठिकाणी हिंडत ते बद्रिकाश्रमास गेले तेथील शांती व स्थान पावित्र्य पाहून त्यांना खूप बरे वाटले तेथे त्यांनी बारा वर्षे निराहार राहून घोर तपश्चर्या केली त्या तपाने त्यांचा देह अक्षरशः अस्थिपंजर व काष्ठवत झाला होता अशा प्रकारे मच्छिंद्रांची तपश्चर्या चालू असताना एके दिवशी भगवान दत्तात्रेय बद्रिकाश्रमास आले तेथे त्यांनी शिवालयात प्रवेश करून शंकरांची स्तुती केली तेव्हा रुद्रांनी प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले आणि उत्तम आदर सत्कार करून त्यांना तेथील रम्य वनप्रदेश दाखवण्यास नेले अध्याय एक इथेच संपूर्ण श्री नवनाथ भक्तीसार ग्रंथातील पहिला अध्याय वाचल्यास किंवा श्रवण केल्यास त्याचे विशेष आणि तात्काळ फळ मिळते ते म्हणजे संबंध बाधा घरातील त्रासदायक नकारात्मक शक्ती किंवा बाधा संपूर्णपणे नाहीशी होते या अध्यायात कवीने गणपती सरस्वती आणि गुरुंना वंदन करून ग्रंथाची सुरुवात केली आहे आणि त्याचबरोबर नऊ नारायणांचे वर्णन केले आहे विशेषतः यात नवनाथांपैकी पहिले नाथ मच्छिंद्रनाथ यांच्या जन्माची आणि त्यांच्या बालपणीच्या तपश्चर्याची कथा सांगितली आहे त्यामुळे हा अध्याय वाचणाऱ्या भक्तांना त्वरित आध्यात्मिक लाभ मिळतो आणि त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन शांती नांदते